Puntamba गावातून देता की जाता असा इशारा देत किसान क्रांती संघटनेच्या वतीनं राज्यभरात जनजागृती यात्रा सुरू आहे. तर दुसरीकडे पुणतांबा गावातील शेतकरी कन्या आता आक्रमक झाल्यात. आजपासून पुणतांबा इथे शेतकऱ्यांच्या लेकींनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे. दीड वर्षांपूर्वी शेतकरी संपाची मशाल पेटवणाऱ्या पुणतांबा या गावात आता पुन्हा एकदा किसान क्रांतीच्या बॅनरखाली हे अन्नत्याग आंदोलन सुरू करण्यात येत आहे. पुणतांबा येथील निकीता जाधव, पूनम जाधव आणि शुभांगी जाधव या तिघींनी अन्नत्याग केलेला आहे.
शेतकरी संपाची हाक देणाऱ्या पुणतांबा गावामध्ये आता शेतकऱ्यांच्या लेकी पुढे सरसावलेल्या आहेत. काय भूमिका तुमची आहे आणि का अन्नत्याग आंदोलन आज करावं लागलं?
ह्या आधी भूतकाळात सुद्धा शेतकऱ्यांचे शेतकऱ्यांनी फाशी घेऊन घेतलेली आहे आणि वर्तमानात सुद्धा हीच परिस्थिती चालू आहे. भविष्यात हे घडू नये म्हणून आज आम्हाला हे अन्नत्याग करायची वेळ आलेली आहे आणि भविष्यात आत्महत्या घडू नये त्यामुळे मग शेतकऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी आज आम्ही इथे बसलेलो आहोत. कारण आज नाही तर उद्या आमच्यावर हीच वेळ येणार आहे. कारण जर तोच अन्नदाताच जर उद्या राहिला नाही तर आमचं पालन पोषण कोण करणार आहे? आणि त्यामुळं आज ती तो दिवस बघायच्या ऐवजी आज आम्ही हा दिवस बघून जर आमच्यामुळे जर माझ्या शेतकऱ्या मायबापाला जर न्याय मिळत असेल तर मला नाही वाटत की माझं इथे बसणं वेस्ट जाणार आहे. त्यामुळे मग मी इथे बसलेले आहे.
ही जी अन्नत्याग आंदोलन आहे, कधी या अगोदर उपोषण केलेलं आहे? कारण आपण बघितलं अण्णा हजारेंच्या मागण्या ज्या आहेत लोकपाल लोकायुक्ताच्या, त्यासोबत शेतकऱ्यांच्याही मागण्या आहे, अजूनपर्यंत त्यांची दखल घेतली नाही, तुमची दखल घेतील का सरकार?
आता ते आम्हाला पूर्णपणे माहीत नाही की आमची दखल घेतील का नाही, पण आमचा असा विश्वास आहे की सरकार आमच्या ह्या मागण्यांवर दखल नक्कीच घेईल. Because आम्ही कधी आंदोलन केले नाही, पण आज आम्ही आमच्या आईबापांची तळमळ बघतोय आणि त्यामुळे आम्हाला असं वाटतंय की आम्ही आंदोलन करावं. आम्ही फक्त अन्न त्याग केलंय, पण आम्ही कॉलेजलाही जाणार नाहीये. आणि सरकारला वाटत असेल कॉलेजला नाही जाणार मग आम्ही लग्न करू, तर लग्नही आम्ही करणार नाहीये, हे सरकारने लक्षात घ्यावं. आम्हाला कॉलेजमध्ये गेल्यावर फी मागतात, आम्ही घरी आल्यावर माझ्या पप्पांना सांगायचं कसं की फी लागते, त्याच्याजवळ आम्हाला कॉलेजला जायला देण्या इतके पैसे नाहीये, तो फी कुठून भरणार आहे? त्यामुळे सरकारने एवढं लक्षात घ्यावं की आम्ही कॉलेजही करणार नाहीये, आम्ही कॉलेज सोडून इथं जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत इथेच बसून राहणार आहे.
त्यामुळे आता कुठं तरी या अन्नत्याग आंदोलनाकडे सरकारला लक्ष द्यावंच लागेल असं म्हणता येईल. Manoj Gadekar, T V nine Marathi, Puntamba, अहमदनगर.